नमस्कार मित्रांनो, Anjanisut या आमच्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे.
नमस्कार. आज आपण एका खास पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, Paulo Coelho यांचं Kimyagar. याचं मराठी भाषांतर अच्युत गोडबोले यांनी केलंय आणि तेही खूप सुंदर आहे.
हो, अगदी. Kimyagar हे पुस्तक खरं तर फक्त एका खजिन्याच्या शोधाबद्दल नाहीये.
बरोबर. म्हणजे वरवर पाहिलं तर वाटेल की ही एका खजिनेची गोष्ट आहे, पण तसं नाहीये.
नाहीये. ही गोष्ट आहे सांतियागो नावाच्या एका तरुण मेंढपाळाची. तो एका स्वप्नाच्या मागे लागतो.
हम्म.
त्याला त्याचं Personal Legend, म्हणजे त्याचं स्वतःचा असं एक खास ध्येय सापडतं असं म्हणूया.
आणि त्या ध्येयाचा पाठलाग करताना त्याचा जो प्रवास होतो, जो आंतरिक बदल होतो, तो महत्वाचा आहे. आपल्याकडे या पुस्तकातले काही निवडक उतारे आहेत ज्यावर आपण आज बोलू.
हो, नक्कीच. सुरुवातच बघ ना, सांतियागो, स्पेनमध्ये राहणारा, पुस्तकं वाचायला आवडणारा साधा मेंढपाळ, त्याचं आयुष्य अगदी स्थिर आहे.
आणि मग त्याला ते स्वप्न पडतं, इजिप्तमधल्या पिरॅमिडजवळ काहीतरी खजिना आहे असं. आणि तो म्हणजे विचार करा, सगळं सोडून निघतो फक्त एका स्वप्नासाठी.
हेच तर, हे धाडस आहे. पण हे धाडस लगेचच अ, काय म्हणतात त्याला, कसोटीला लागतं. तो स्पेन सोडून मोरोक्कोला जातो आणि
आणि तिथे पोहोचल्या पोहोचल्या त्याची फसवणूक होते. सगळं काही गमावून बसतो तो, म्हणजे अक्षरशः रस्त्यावर येतो.
बरोबर. इथं त्याची गोष्ट संपू शकली असती, पण तो थांबत नाही. तो हार मानत नाही. तो परिस्थितीला दोष देत बसत नाही.
नाही, उलट तो एका क्रिस्टल विक्रेत्याच्या दुकानात काम करायला लागतो. मला वाटतं हा भाग खूप महत्वाचा आहे. तो फक्त पैसे नाही कमवत तिथे.
नाही नाही, तो तिथे शिकतो. त्याला आठवतं का तो म्हातारा राजा काय म्हणाला होता? जेव्हा तू एखादी गोष्ट मनापासून इच्छितोस,
तेव्हा संपूर्ण विश्व तुला ती मिळवून देण्यासाठी मदत करतं.
हो, पण एक गंमत आहे. ही मदत म्हणजे काहीतरी आयतं मिळत नाही.
अगदी. त्या क्रिस्टलच्या दुकानात तो फक्त काम करत नाही, तो त्या दुकानात बदल घडवतो. म्हणजे तो सक्रिय राहतो, संधी शोधतो. विश्व मदत करतं, पण आपल्या प्रयत्नांमधून. बरोबर, प्रयत्नांशिवाय काही नाही. मग त्याचा पुढचा टप्पा सुरू होतो, वाळवंटातला प्रवास. आणि तिथे हो, प्रेम.
फातिमा.
त्याच्या आयुष्यात प्रेम येतं आणि पुन्हा एक प्रश्न उभा राहतो, प्रेम की आपलं ध्येय, आपलं Personal Legend.
अनेकांना वाटेल की प्रेम मिळालं, आता काय हवंय, थांबायला हरकत नाही.
पण फातिमाचं पात्र इथे खूप वेगळं आहे. ती त्याला थांबवत नाही. उलट ती म्हणते की खरं प्रेम कधीच स्वप्नांच्या आड येत नाही. सांत्यागो सुद्धा प्रेमात अडकून पडत नाही. तो त्याच्या ध्येयाला महत्त्व देतो.
हो, आणि मग त्याची भेट होते त्या गूढ व्यक्तीशी Kimyagar, जो त्याला फक्त वाळवंटातल्या धोक्यांपासून नाही वाचवत.
नाही, तो त्याला एक वेगळी दृष्टी देतो. तो त्याला भौतिक गोष्टींच्या पलीकडे बघायला शिकवतो. त्याचं तत्वज्ञान काय आहे तर आपल्या हृदयाचं ऐक.
म्हणजे?
नेमकं काय म्हणायचंय त्याला?
त्याचं म्हणणं असं आहे की बाहेरच्या धातूला सोनं बनवणं ही किमिया नाहीये.
खरी किमया आहे आपल्या आत्म्याला अधिक शुद्ध, अधिक मौल्यवान बनवणं. तो सांतियागोला विश्वाचे संकेत ओळखायला शिकवतो. खरा खजिना आत आहे, बाहेर नाही.
हे सगळं किती म्हणजे गहन आहे आणि एवढं सगळं झाल्यावर इतके कष्ट घेऊन तो शेवटी पोहोचतो पिरामिडजवळ.
आणि आणि तिथे काहीच नसतं. खजिना नसतोच, उलट त्याला मारहाण होते.
हो, हे वाचताना खूप निराशा येते मनात. इतका प्रवास, इतकं सगळं आणि हाती काहीच नाही.
बरोबर पाहतात तसंच वाटतं. पण त्याच मारहाणीच्या वेळी ते चोर त्याला सहज सांगतात की त्यांनाही असंच स्वप्न पडलं होतं, पण खजिना स्पेनमध्ये आहे म्हणून, जिथे सांतियागो पूर्वी राहायचा त्या पडक्या चर्चजवळ.
अरे, म्हणजे ज्या खजिन्यासाठी तो जगभर फिरला,
तो त्याच्या मूळ जागीच होता सुरुवातीलाच.
मग हा सगळा प्रवास वाया गेला असं म्हणायचं का?
अजिबात नाही. हाच तर कथेचा गाभा आहे. जर तो प्रवासाला निघालाच नसता तर त्याला हे कळलं असतं का? त्याला क्रिस्टल विक्रेत्याचा अनुभव मिळाला नसता, वाळवंटातली आव्हानं झेलता आली नसती, फातिमा भेटली नसती, किम्यागराचं ज्ञान मिळालं नसतं.
खरंय, म्हणजे पिरॅमिडपर्यंत पोहोचणं हे एक निमित्त होतं.
अगदी. खरा खजिना हा तो प्रवास होता. त्या प्रवासात त्यानं जे शिकला, स्वतःला जसं ओळखलं, त्याच्यात जो बदल झाला तो खरा खजिना होता.
म्हणजे शेवटी पोहोचण्याच्या ठिकाणापेक्षा तो प्रवासच जास्त महत्वाचा ठरला.
बरोबर. आणि म्हणूनच तो संदेश पुन्हा महत्वाचा वाटतो. जेव्हा तू मनापासून काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करतोस, तेव्हा हे संपूर्ण ब्रह्मांड तुला मदत करायला एकत्र येतं. ही फक्त इच्छाशक्ती नाही, यात कृती आहे, निष्ठा आहे, शिकण्याची तयारी आहे.
खरंच, या कथेमुळे एक विचार मनात येतोच की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा कोणता खजिना असेल, कोणता Personal Legend असेल ज्याचा शोध घ्यायला हवा.
आणि त्या शोधाची सुरुवात कुठून करायची? कदाचित जसं किमयागर म्हणाला, आपल्या हृदयाचं ऐकून. हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, नाही का?
चांगल्या भविष्यासाठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया. त्यासाठी Anjanisut या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.